नमस्कार, महाराष्ट्राच्या पुढारीत आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडेने आत्महत्या केल्याने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. तिने आपल्या तळहातावर पेनने नोट लिहून आयुष्य संपवलं आहे. या नोटमध्ये तिने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर आपल्या मृत्यूस जबाबदार असल्याचे लिहिले आहे. मात्र पोलीस प्रशासन ही पी एम रिपोर्ट आल्यानंतर नेमका मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होणार आहे असे सांगत होते. मात्र फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडाली होती. त्यानंतर हातावर सुसाईड नोट लिहून डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली होती. मात्र फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या मृत्यू प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली होती. त्यानंतर हातावर सुसाईड नोट लिहून डॉक्टर तरुणीने आत्म आत्महत्या की हत्या करण्यात आली असावी अशी शंका उपस्थित केल्या गेल्या. दरम्यान डॉक्टर तरुणीचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला असून गळफासामुळे तिचा मृत्यू झाला असे त्यात म्हटले आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्याविरोधात अंतर्गत चौकशी सुरू होती. त्यांनी आपल्या वरिष्ठांना लेखी तक्रार देत माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करीन असा इशाराही दिला होता. परंतु त्यांच्या तक्रारीवर वरिष्ठांकडून कोणतीही ठोस दखल घेण्यात आली नसल्याचा आरोप सहकाऱ्यांकडून होत आहे. मात्र पोलीस कुठलाही तपास करताना दिसत नाहीत. हातावर ज्या पद्धतीने लिहिण्यात आले त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला आणि या घटनेत पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली. गोपाळ बदने पोलिसांना शरण आला. पण प्रकरणातील आरोपी गोपाळ बदने याने पोलिसांना शरण येण्यापूर्वी आपला मोबाईल लपवून ठेवला असल्याचं समोर आले आहे. त्याचा मोबाईल अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. या मोबाईलमध्ये अनेक डिजिटल पुरावे असावेत अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. गेल्या चार पाच दिवसापासून डॉक्टर संपदा मुंडे हे प्रकरण रोज नवनवीन दिशेने वळताना दिसत आहे. कारणही त्याला तसेच आहेत. डॉक्टर मुंडेने ज्या पद्धतीने लिहिले त्यामध्ये प्रशांत बनकर आणि P S I Gopal Badne यांची नावे आहेत. मात्र त्याच नावाच्या भोवती पोलीस घिरटा मारत आहेत. त्यातून काही निष्पन्न होतंय का हे पाहिले जात आहे. डॉक्टर तरुणीच्या मृत्यूने सातारा जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. पोलीस आणि माजी खासदाराचे नाव या प्रकरणात आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. डॉक्टर तरुणीच्या मृत्यूबद्दल वेगवेगळे दावे होत असतानाच पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिचा मृत्यू गळफासामुळे झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी निलंबित पी एस I Gopal बदनेला अटक झाली आहे.